अतिशय चांगला असा सुंदर कार्यक्रम. मला वाटतं या पालघर जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये क्रिकेटचा महासंग्राम हा माझ्या माहितीप्रमाणे एवढा मोठा पहिला हा मोरगावला होतोय, हे मला या निमित्ताने या ठिकाणी नमूद करावं लागेल. एवढी प्रचंड प्रेक्षक वर्ग, खेळाडूंचा उत्स्फूर्त सहभाग, रोमांचकारी स्पर्धा, या सर्वांचं मिश्रण या मैदानावर बघत असताना दरवर्षीप्रमाणे दिवसेंदिवस दरवर्षी गर्दी वाढते. मला वाटतं एक वेळ अशी येईल की या परिवर्तन ग्रुप मोरगावच्या या सामन्यांचं आपल्याला राज्यात याची चर्चा होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि याचं सर्व श्रेय हे परिवर्तन ग्रुप मोरगावच्या सर्व सहकाऱ्यांना, आयोजकांना, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. या ठिकाणी जो संघ विजय झाला त्यांना शुभेच्छा देतो, जो 2 नंबरला राहिला त्यांनाही शुभेच्छा देतो. शेवटी दोघांच्या, तिघा चौघांच्या एकत्रित ही मॅच होते. त्यामुळं जसं वडना साहेबांनी सांगितलं, समाज जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये ह्या स्पर्धांचंच हे जग आहे, हे युग आहे. आणि ती स्पर्धा ही दरवेळेला नव्याने येत असते, बदलत असते, त्याचा कालावधी मागे पुढे असतो. परंतु आयुष्याची स्पर्धा ही माणसाला जेव्हा जगत असताना आपल्या कुटुंब प्रपंचाबरोबरच आपले मित्र मंडळी, आपले परिवार, आपला समाज यांना सोबत घेऊन जाऊन खेळायची असते. आणि मला वाटतं या ठिकाणी इथे जे हजर लोक आहेत, थोडी गर्दी असते आणि दर्दी असतात. ज्यांना या कार्यक्रमाचा शेवट बघायचा असतो ते इथे उपलब्ध आहेत, त्यांना दर्दी म्हटलं जातं. गर्दीवाले होते ते खेळ पाहायला आले, खेळ पाहून निघून गेले. परंतु ज्या कामासाठी आपण इथे आलोय आणि कोणाला आपण प्रतिनिधित्व देणार आहोत, कोण जिंकलेला आहे, त्याचा सत्कार करायचा आहे, त्याला सन्मान द्यायचा आहे, त्याच्या विजयाचं कौतुक करायचं आहे, अशी पाठीवर थाप मारण्यासाठी जी इथं मंडळी उभी आहेत त्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून सलाम करतो. आणि येणाऱ्या पुढच्या काळासाठी, येणाऱ्या 2025च्या नवीन वर्षासाठी आपल्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.